नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, फूड इंडस्ट्री बऱ्याच जणांना खुणवत असते. बरीच जण या इंडस्ट्रीमध्ये येऊन लाखो रुपये कमवतात आणि आताच भाग्यश्री हॉटेलनं आणि त्याच्या मालकानं फॉर्च्युनर घेतल्यापासून बऱ्याच जणांना त्याची उत्सुकता लागली आहे. आपले मराठी कलाकार कशाला मागे राहतील? बऱ्याच मराठी कलाकारांनी सुद्धा आपले आपले स्वतःचे हॉटेल चालू केले आहेत. आणि चला तर मग बघूया ही हॉटेल कोणकोण आहे. चला तर मग बघूया ही हॉटेल कोणकोणती आहेत. सध्या ऋतुजा बागवे हिनं नुकतंच एक हॉटेल चालू केलं. त्याचं नाव आहे पुढचं पाऊल व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आणि हे आहे अंधेरी पूर्व या ठिकाणी. सुबोध भावे यांनी या हॉटेलचं उद्घाटन केलं आहे. अनेक सेलिब्रिटी कलाकारांनी सुद्धा त्याच्या मित्रमैत्रिणींनी या हॉटेलच्या उद्घाटनासाठी उपस्थिती दाखवली. ऋतुजा बागवे आणि सुबोध भावे यांनी मिळून एक सिरियल सुद्धा केली होती आणि त्याच दरम्यान त्यांची खूप चांगली मैत्री झाली आणि तिनं आता एका नव्या इंडस्ट्रीमध्ये सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, सगळ्यांची लाडकी अभिनेत्री आहे मृणाल दुसानीस. तर सिरियल ती जी आता एक चालू आहे लग्नानंतर होईलच प्रेम, त्याचबरोबर अनेक मालिकांमधून ती आतापर्यंत झळकली आहे. ती खूप लोकप्रिय आहे. तिचं लग्न झालं, परदेशी ती गेली आणि त्यानंतर पुन्हा एकदा आल्यानंतर तिनं एक स्वतःच हॉटेल चालू केलं, ते म्हणजे बेली लाप बिस्ट्रो. या हॉटेलमध्ये व्हेज आणि वेगवेगळ्या प्रकारचे क्युझिन्स इथं मिळतात. तर हे हॉटेल सुद्धा बऱ्याच ठिकाणी आता प्रसिद्ध होत आहे. तर या हॉटेलचं लोकेशन आहे ठाणे वेस्ट या ठिकाणी. तर या हॉटेलला तिच्या मालिकेतील अनेक कलाकारांनी भेट दिली आहे. त्याचबरोबर नेहमीच तिथं सेलिब्रिटींची रेलचेल असते. तर आणखीन एक अभिनेत्री आहे अनघा अतुल. ही सुद्धा वेगवेगळ्या मालिकांमध्ये झळकली आहे. रंग माझा वेगळा ही तिची गाजलेली मालिका होती आणि तिनं पुण्यामध्ये त्या डेक्कन जिमखाना या ठिकाणी वदनी कवळ हे हॉटेल चालू केलं. हे प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि त्या ठिकाणी खूप छान थाळी मिळते. त्याचबरोबर आणखीन एक तिची ओळख म्हणजे भगारे गुरुजी आहेत, त्यांची ही मुलगी आहे. त्यांचा झी मराठीवर सकाळी भविष्यवाणीचा कार्यक्रम आपल्याला बघायला मिळतो. तर या हॉटेलला सुद्धा भरपूर गर्दी होत असते. या ठिकाणच्या श्रावण स्पेशल थाळी सुद्धा आता प्रसिद्ध होत आहेत. तर सुखासुखी नावाचं आणखीन एक हॉटेल चालू झालं, ते म्हणजे महेश मांजरेकर यांचं. हे चांगले ऍक्टर आहेत, डिरेक्टर आहेत. त्यांचा मुलगा सुद्धा एफ यू पिक्चर मध्ये दिसून आला होता. तर या मुलानं हे हॉटेल चालू केलेलं आहे. या हॉटेलवर नेहमी महेश मांजरेकर सुद्धा असतात. अनेक मराठी कलाकारांनी, व्लॉगर्सने, फूड ब्लॉगरने, अनेक नेत्यांनी या हॉटेलवर भेट दिली आहे. याच हॉटेलवर मासे मिळतात, त्याचबरोबर व्हेज नॉनव्हेज अशी तिथं रेलचेल असते पदार्थांची. अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांच्या मुलानं सुद्धा एक फूड ट्रक चालू केला होता आणि त्या ठिकाणी मी स्वतः भेट दिली होती. आता या फूड ट्रकचं रूपांतर मोठ्या हॉटेलमध्ये झालं आहे. ठाण्यामध्येच हे हॉटेल असल्याचं सांगितलं जात आहे. कलाकारांची मुलं जनरली कलाकारच होतात, पण यांनी एक वेगळा मार्ग निवडला आणि हॉटेल चालू केलं. चला तर जाणून घेऊया त्यांच्याविषयी.
नॉर्मली कलाकारांची मुलं कलाक्षेत्रामध्ये जाण्यासाठी अ, उत्सुक असतात, अ, त्यांना चांगला प्लॅटफॉर्म असतो त्या ठिकाणी. पण आता फूड लाईनला तो काहीतरी करू इच्छितोय नवीन, तर कशा पद्धतीने त्याला सपोर्ट मिळतो ही सगळी माहिती आज आपण घेणार आहोत. चला तर मग बघूया संपूर्ण व्हिडिओ.
नमस्कार, मी मिहीर पाठारे. ॲक्च्युली फूड इंडस्ट्रीमध्ये जायचं हे एट स्टँडर्ड किंवा सेवन स्टँडर्डमध्येच फिक्स करून टाकलेलं की बाबा आपल्याला फूड इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे, कारण की मला जेवण बनवण्याची आवड तेव्हापासूनच आहे.
ओके.
तर टेन झालं, ट्वेल्थ झालं, मग त्याच्यानंतर कोर्सेस बघायला चालू केले. बेसिकली आपल्या इकडे पहिलं फक्त हॉटेल मॅनेजमेंट होतं, मग त्याच्यानंतर कलिनरी इंट्रोड्यूस झालं, कलिनरी आर्ट्स. मग मी डी वाय पाटील नेरूळवरनं माझं कलिनरी आर्ट्सचं पूर्ण शिक्षण घेतलं तीन वर्षाचं. आफ्टर that me Renaissance पवईला कामाला होतो, एक वर्ष तिकडे ट्रेनिंग केली. त्याच्यानंतर मी यू एसला शिफ्ट झालो दीड ते दोन वर्षासाठी. तिकडे मी कोलर कंपनी जी आपली आहे त्यांच्याकडे त्यांच्या रेझॉर्टला कामाला होतो as a chef de partie. तिकडे मी दीड दोन वर्ष काम केलं. तिकडे फिरताना मी ॲक्च्युली फूड ट्रक हा कॉन्सेप्ट खूप बघितला आणि म्हणजे इंडियामध्ये तोपर्यंत फूड ट्रक्स होते, बट तेवढे वेल ऑर्गनाइज्ड आणि वेल कन्सेप्च्युअल फूड ट्रक्स नव्हते की बाबा स्पेसिफिक एक प्रॉपर किचन लेआउट, एक प्रॉपर मेन्यू, हे सगळं आपल्या इकडे तेव्हा तेवढं नव्हतं. आणि आल्यानंतर मी बघितलं की ही इंडस्ट्री आपल्या इकडे खूप बूम होते because of various factors आहेत आपल्या इकडे, की मोबिलिटी आहे, इझी टू रीच पीपल, खूप आपण अ, स- आपले एरिया चेंज करू शकतो, एक स्पॉट क्रिएट करू शकतो. मग ते होतं की एक चांगली क्वालिटी, एक अ, चांगलं फूड लोकांपर्यंत आपण इझिली कसं पोचवू शकतो. ॲक्च्युअल तडका लावतो की प्रॉपर बटरमध्ये त्याच्यामध्ये गार्लिक चटणी, लाल काश्मीरी मिरचीची चटणी.
जसं पाहिजे तसं तिखट वगैरे तुम्हाला वाढवायला येतं.
हो, म्हणजे आपण बेसिकली एक बेस पावभाजी बनवतो, that is medium spicy, जे सगळेजण खाऊ शकतात, की लहान मुलापासून म्हातारा आजी आजोबांपर्यंत सगळी लोकं खाऊ शकतात, एवढी आपण एक तिखट पावभाजी बेस रेडी ठेवतो. आता त्याच्यामध्ये जर कोणाला एक्स्ट्रा स्पायसी हवं असेल तर आपण त्याच्यामध्ये अ, मिरची पेस्ट किंवा मिरची पावडर वगैरे ॲड करून त्यांना त्या स्पाइस लेवलचं आपण बनवून देऊ शकतो.
आता हे बटर हे करायला काय?
हो, आता बटर मेल्ट केल्यानंतर आपण त्याला ॲक्च्युअल पावभाजीला अ, तडका जो आपण बोलतो तो आता आपण देणार आहोत.
तीन क्लासिक पावभाजी पार्सल.
आदेश हे घे ना.
हे काय आहे?
ही आपली गार्लिकची पेस्ट आहे. एक सेकंड.
तीन क्लासिक पावभाजी ते थ्री थर्टी होतात. थ्री फोर्टीला राऊंड फिगर का थ्री फिफ्टी राऊंड ते.
तुमचा मसाला पण तुम्ही स्वतः स्पेशल तयार केला?
हो हो मसाले म्हणजे आता तसं बघितलं तर बरेच लोक आपल्याला सांगतात की सिक्रेट मसाले, हे मसाले, नाही नाही, ते एकदम आतमध्ये जात आहे.
ते तुम्हाला हा हा तर खालीच उभा राहा.
त्यामुळे त्यांचा बरेच लोक आपल्याला सांगतात की
बऱ्याच मला प्रत्येक व्हिडिओ मध्ये असतंय, म्हणजे माझा सिक्रेट मसाला हे आहे, ते आहे, स्पेशल आहे.
हो, मी बोललो तर सिक्रेट मसाला आता तुम्ही इकडे बघताय, सगळं तुमच्या समोर पडतंय.
हो हो
तुम्ही प्रत्येक मसाला विचारा, मी तुम्हाला सांगेन कुठला मसाला कुठला आहे किंवा माझा महाराज तुम्हाला सरळ सांगेल.
हा.
आता ते प्रत्येकाची क्वांटिटीवरती आहे की कोण किती काय क्वांटिटीमध्ये मसाला टाकतंय किंवा आपण काय क्वालिटीचे इन्ग्रेडियंट्स यूज करतोय, that is एक मेन फॅक्टर आहे.
ते प्रत्येकाचा हात आहे शेवटी. बरोबर आहे.
त्यामुळे सिक्रेट मसाले तर मी असं बोलणार नाही की आपण काही सिक्रेट मसाले टाकतोय. जे आहे ते कस्टमरच्या समोर बनतं आणि समोर आपण इकडल्या इथे सर्व करतो. हे आता प्रॉपर आपण थोडंसं गोल्डनिश होईपर्यंत गार्लिक प्रॉपर शिजवून घेतो. नंतर मग काय ते प्रॉपर
त्याचा तवा पण स्पेशल असतो तिथं, वेगळे पण असतो तवा.
तवा ॲज इन पावभाजीचा तवा तर स्पेशली येतोच येतो तो. बाकीचे पण आता एस एसमध्ये वगैरे यायला लागलेत, बट मी बोलेन की हा तवा बेस्ट आहे.
हा, आता होत आले हे.
आता गार्लिकचं तडका झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण लाल काश्मीरी मिरची पेस्ट टाकतो आणि आता ती शिजवून घेऊ याच्यामध्ये.
आता किती प्लेट बनायला लागले?
आता तरी अंदाजन पावभाजी जी कंप्लीट पावभाजी बनेल ती मी माझ्या हिशोबाने तरी मिनिमम एक पंचवीस प्लेट तरी आरामात बनते. हो, वीस ते पंचवीस प्लेट एका टायमाला आम्ही काढतो. बाकी तर मसाला बनवलेला आहेच, त्याच्यामधून बाकीची बॅच जेव्हा ही संपायला येईल तेव्हा ती बॅच एक फ्रेश बनायला चालू होते.
पालक आणि बटाटा हरियाली पावभाजी काहीतरी वेगळा आहे.
तुम्ही खाणार ना? एकच एकच
वो ये निकाल ना कपडा सोनू.
दुसरे अजून एक टेस्ट, हरियाली पण चेक करा. खूप ठिकाणी जायचं. ठीक आहे, तो एक अभी हरियाली बना, क्या बना रहा बना है ना, तो हरियाली दे.
हरियाली बना है.
महाराज स्पेशल तवा पुलाव आणि
महाराष्ट्र स्पेशल तवा पुलाव, महाराष्ट्र स्पेशल तवा पुलाव होतोय. कांदा, टोमॅटो, ढोंगी मिर्च, बटाटा, बटाटा नाही आहे काय ते फ्लॉवर, बटाटा, ग्रीन पीस, मसाले, हळद, मिरची, मीठ, परत एकदा मीठ, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, पाणी. दादा म्युझिक बंद कर की जरा, बंद कर, नंतर लाव, कॉपीराईट बसतो रे. पनीर, पनीर वाला तवा पुलाव काय? पनीर तवा पुलाव, राईस. तांदूळ कुठला आहे? तांदूळ कुठला आहे? तांदूळ कुठला आहे?
हातामध्ये आहे ही पावभाजी जी एकशे दहा रुपयाला आहे. तर साधारण आता ठाण्यासारख्या शहरामध्ये दोनशे पर्यंत सुद्धा पावभाजी आहेत ज्या नॉर्मली मिळतात. तर याचा मध्यभाग त्यांनी काढलेला आहे, बघूया ट्राय करून. कांदा जरा घातलाय, लिंबू पिळलेला आहे,
सगळ्यात मेन हे सांगेन की बिझनेस जर करायचा आहे तर जम्प आमच्याकडे स्टार्ट करताना फंड्स नव्हते, आमच्याकडे स्टार्ट करताना
पाव पण लुसलुशीत आहे,
म्हणजे मला लोक बोलतात, अरे तुला खूप इझी आहे, ॲक्सेंट आहे किंवा तुझे कॉन्टॅक्ट आहे, तुझं हे ते सगळ्या गोष्टी मिळतील, पण असं नव्हतं. माझ्या आईने सांगितलेलं, तुला जी गोष्ट करायची सगळ्या गोष्टी
मस्त आहे, नॉर्मल आहे, म्हणजे जशी पावभाजी पाहिजे तशी आहे. फार अगदी वेगळे पण काय करण्यात आलेलं नाही. जसं आपले मुंबईची पावभाजी फेमस आहे त्या पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं मला जाणवतंय. मसाले सुद्धा जास्त घातलेले नाही आहेत, थोड्या प्रमाणात आहेत. आणि रंग सुद्धा तुम्ही बघू शकता जो मसाल्यांचा आहे तोच आलेला आहे. जसं त्यांनी सांगितलंय की रंग वगैरे काय घालत नाही आहेत, ते त्यामध्ये जाणवतंय.